पण हे अपेक्षेच्या बाहेर होतं की मी आजसुद्धा प्रथम राहिली आणि ते सुद्धा बिनविरोध. तर नक्कीच ठाणे नगरपालिकेवर झेंडा फडकणार याचा काय वादच नाही.
नमस्कार मॅडम, वार्ड नंबर 18मधून तुम्ही बिनविरोध निवडून आलात, काय सांगाल?
वार्ड नंबर 18मध्ये मी बिनविरोध निवडून आले, त्याचं कारण असं आहे, सर्वप्रथम आमच्या पक्षाचे प्रमुख शिंदेसाहेब यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो विश्वास मी पूर्ण केला.
निवडून आलातच आहे, तुम्ही बिनविरोध निवडून आलात. या प्रभागाच्या दृष्टीने कोणत्या अशा समस्या आहेत की त्याच्या ज्या तुम्ही सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहात?
मला वाटतं ह्या प्रभागात आजपर्यंत मला वाटतं फाटक साहेब आणि संजय मोरे यांचं नेतृत्व राहिलेलं आहे. तर मी आणि मिसेस मोरे जरी आम्ही निवडून आलो असलो आणि आमच्यासहित महाराष्ट्राचे सचिव राम रेपाई निवडून आले, पण मला वाटतं आम्ही सगळे एवढं काम करत असताना कुठल्याही समस्या इथं बाकी राहिल्या नाही आहेत.
परंतु व्हिजन म्हणून असं एखादा काही प्रोजेक्ट डोळ्यासमोर आहे का की नियमित कामं असतात?
हो, विजन म्हणून म्हणजे आमच्या लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी त्यांना पूर्वतः आमचे उपमुख्यमंत्री प्रयत्न करतातच आहेत, कारण आज ते युतीच्या सरकारमध्ये आहेत आणि त्यांचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे की हा जो आमचा किसन नगरचा परिसर आहे, वाघळेचा परिसर आहे, हा लोकांना घरं मिळवण्यामध्ये ते प्रयत्न करतात आणि मला वाटतं ते यशस्वी होतील. बस हेच आमचं सगळ्यांचं विजन आणि सगळ्यांचं ध्येय एकच आहे, क्लस्टर डेव्हलपमेंट झालं पाहिजे.
महिला असतील किंवा आता बेरोजगारीचा प्रश्न आहे, या दृष्टीने तुम्ही काय बघता, कसं काय काम करणार?
कसं काय काम करणार, मला वाटतं आजपर्यंत माझ्या प्रभागामध्ये हे सगळ्या नेत्यांची मी मगाच नावं घेतली, सोबत मी आहे, पण आमच्या इथले विभाग प्रमुख संजय भोसले, महिला विभाग संघटक सीमा आवटी आहे आणि सर्व महिला पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून इथं काम होत असतं आणि याच्या पुढेही ते काम होणार.
मॅडम, तुम्ही आता बिनविरोध निवडून आलात, आणखी काही सीट बिनविरोध निवडून आले, पण ओव्हरऑल आता महानगरपालिकेचा निकाल काय असेल?
बघा, मी सर्वप्रथम आज मला वाटतं शिंदे गटाचं शिवसेनेचं खातं मी उघडलेलं आहे. मी आजपर्यंत मला वाटतं पहिले 3 टर्म माझे झाले, मी सर्वप्रथम राहिलेली आहे, पण हे अपेक्षेच्या बाहेर होतं की मी आजसुद्धा प्रथम राहिली आणि ते सुद्धा बिनविरोध. तर नक्कीच ठाणे नगरपालिकेवर झेंडा फडकणार याचा काय वादच नाही.